पन्हाळा महसूलच्या बहुतांशी कर्मचाऱ्यांकडून शासनाच्या परिपत्रकाला केराची टोपली, ओळखपत्राविना कार्यालयीन कामकाज. शासकीय कार्यालयात काम करीत असताना सर्वसामान्य नागरिकांना कर्मचाऱ्याची ओळख पटावी याकरिता मुख्य सचिवापासून ते शिपायापर्यंतच्या कर्मचाऱ्यांना कार्यालयात काम करत असताना ओळखपत्र लावणे बंधनकारक करण्यात आले आहे. मात्र पन्हाळा तहसील कार्यालयात बहुतांशी कर्मचाऱ्यांनी दर्शनी भागावर ओळखपत्र लावले नसल्याचे चित्र आज पाहायला मिळाले. कार्यालयात कामाकरिता आलेल्या तलाठी, मंडलाधिकारी, कोतवाल यांनी देखील ओळखपत्र लावले नव्हते. ज्यांनी ओळखपत्र गळ्यात अडकली होती त्या कर्मचाऱ्यांची संख्या बोटावर मोजण्याइतपत होती. पन्हाळ्याच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार माधवी शिंदे, निवासी नायब तहसीलदार संजय वळवी, महसूल नायब तहसीलदार असलम जमादार यांनी स्वतः आपल्या गळ्यात ओळखपत्र घालून कार्यालयीन काम करत असल्याचे आज पाहायला मिळाले. तथापि आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ओळखपत्र दर्शनी भागावर लावले आहेत हे समोर दिसत असताना देखील बहुतांशी तलाठी तसेच कर्मचारी विना ओळखपत्र त्यांच्यासमोर वावरत होते. पन्हाळा तहसील कार्यालयात नेहमीप्रमाणे आजही गर्दी होती. यावेळी नागरिक कोण आणि कर्मचारी कोण हे ओळखत नव्हते. काही वृद्ध मंडळी साहेब कोण आहेत असे तेथील लोकांना विचारत होते. तहसीलदार माधवी शिंदे यांनी कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना देऊन ओळखपत्र वापरणे याबाबत शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याबाबत पुढाकार घेणे गरजेचे आहे. तसेच ओळखपत्राविना कार्यालयीन कामकाज न करणाऱ्या संबंधित कर्मचाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी देखील नागरिकांमधून होत आहे. जांभळी कासार न्यूजसाठी पन्हाळ्याहून राम करले.